हो.
कोण आले बघितलं का?
हा.
डॉन आले, डॉन. तू लग्नाला आली इकडे, इकडे काय करते?
डॉनचं पण तोंड एवढं
भाऊची गाठ घ्यायला आले, म्हणलं वडापाव खाऊन जाऊ एखादा.
सोमवारचा वडापाव खायचा आहे.
फोन
नाही अरे, सोमवारचा वडापाव मग नाही, मग जर फक्त खायचंच असेल तरच भाऊ पशी आलं पाहिजे असं नाही. जरी मला उपवास असला, हा मग काय, जरी उपवास असला तरी पण गाठ भेट घेऊन गेलं, जरा गर्दी बघितल्यावर जीवाला बरं वाटतं, त्याच्यामुळं मग मी आले चक्कर मारायला.
असं बी तू हवेवर जगत आहे, त्याला काय तर. तू बसत जा नाही तर तुम्ही दोघी.
बसायला भाऊ बसला तरी लय झाला आम्हाला होय.
ते आम्हाला वेळच नाही बाकीच्या गोष्टी.
लावू नका, लावू नका दोघं.
काय म्हणतो भाऊ?
काय चाललंय?
पंधरा दिवसातून आपली गाठ पडली असेल. आज वैयक्तिक मला इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं.
तू आवे
मी ना मला सोडवायला मावस भाऊ आला होता, त्याला सोडून लावून दिलं का तर फक्त भाऊच्या एका शब्दा खातर अंकिता खराडे तुम्हाला मला भेटायचं यो स्वतःहून म्हणला त्यो.
तरीच म्हणलं मला रात्रीचं खाज होतं का मग एवढ्या गोड का लागत आहेत?
मग त्याच्यामुळे मग मी आवर्जून त्यांना म्हणलं चल जाऊ.
एवढं गोड बोलाय कसं काय शिकली तू?
तर गोड बोलत नाही मी भाऊ, आपली
ती तुझे
तिला काय, तिला ती तर असं ना तिला गोड बोलत,
इथं ना इथून माग.
हं?
तुम्ही छान बोलले असं म्हणते ती.
हा, मी चकुली म्हणतो, आज अंकिता म्हणलो.
हा नाही तसं बी म्हणला. आणि मला ना मागच्या वेळेस तो काय म्हणला माहिती का, तू जा आता म्हणला जा. पण आज तो आवर्जून मला म्हणला नाही तू थांब, मला तुझी गाठ घ्यायची, म्हणून मला लय भारी वाटलं.
त्यांचं उलट आहे, तुझ्या वेळेस निघते ना ती थांब म्हणते, आता ज्यावेळेस थांबते त्यावेळेस
मग चहा काय पिली का नाही?
मला चहाच नाही आवडत बाबा लय. चहा आवडत नाही मला लय, त्याच्यामुळे मी लय पित झाले का खराब सगळेच म्हणते ना.
मग खराब झाली काय? कर आता ओळखतच नाही ना.
हा मग म्हणजे मी ओळखत नाही का आता?
ते ते रोज नाईट पॅन्ट टी शर्ट वर बघायचं सवय ना.
हा जरा ड्रेस मध्ये ओळखत नाही ना. बाय. मला तर काय तर
मग चहा तरी वडापाव तू खाल्ला का नाही एखादा? का हा घे ना एखादा. आमटी खाल्ली का? का तुम्ही जेवले का हो? शिपी आमटी किती आणली? संपली का?
आहे.
किती किती?
शिल्लक आहे आज भरपूर.
होय, मला काय माहित,
अर्धा एक लिटर.
आज.
हा हा बोल, तुला काय म्हणायचंय?
जाती का गं?
तुला काय म्हणायचंय बोल ना.
मला माहित होतं ती माझ्या रील बघते,
खायची?
ती माझ्या रील बघत, ती माझ्या रील पाहत.
हा बर.
विचारा ना त्यांना, जा ना विचारा.
अहो तुमच्याकडे येऊ कॅमेरा घेऊन? कॅमेरा घेऊन येऊ का? हा ती ती मला अशी खुनून खुनून सांगा ती माझ्या रील बघतात म्हणून. काय चाललंय? कुठले तुम्ही?
सिक्वेन्स सिक्वेन्स लगेच लक्षात येतो कोणते रील काढले ते.
हा मडे वडगाव मुंडेकर मग इथलेच आहेत तुम्ही? श्रीगोंद्यातलेच आहेत ते. आता म्हणले ना रील बघत आहेत माझ्या म्हणून कोण आहे ते म्हणून कॅमेरा तुमच्याकडे आणला. कसं माहीत झालंय तुम्हाला का असं बोर्ड पाहिलाय? वास का फेसबुक आहे हे सुद्धा काजल ते सुद्धा फेसबुकवर बघून आले.
बरं, आता काय नियोजन?
त्या- त्यांना म्हणा तुम्ही आल्या सर सर पाहून आल्या सर सर तुमचं हे असं ही नाही म्हणा
काय नाही आता.
हा, ते काय ऐकलं काय म्हणते?
हे नाही.
हा म्हण.
होय वड तुम्ही काय चहा घेतला का?
चहा घाल. त्या दिवशी वडापाव खाऊन गेलो की आम्ही.
हा, तुम्ही आधी
हा.
ते म्हणते पाहू आल्या सर काय सांग.
पाहून आल्या सर सर असं वडापाव हे खाऊन खाल्ल्यावर असं वाटणार नाही की उगाच आलो आम्ही.
त्यांच्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला लाईक करतो की सगळे व्हिडिओ पाहतो त्यांचे.
अयो.
बरे बरे.
आता माहिती झालं यायला काही टेन्शन नाही.
हा हा,
हम्म.
तुला तुला कोरड पडली, तिला पाणी पिणी काहीच दिलं नाही काय? आवाज आवाज बंद करा.
दिलं नाही यार पाणी, द्या ना पाणी, थंड पाणी द्या जरा प्यायला तर.
पाणी सुद्धा नाही दिलं. नाही ना, ते डायरेक्ट फ्रीजमध्ये जाऊन बस ना. चल चल तुझ्यात. हा चला चल चल शोध. मी कॅमेरा सुद्धा नाही बंद करणार तुझ्यावरचा. हाय तोवर. हम्म आपला रणजित हाय का गेला?
रणजित आहे बसलाय सोनारच्या दुकानात जाऊन. अरे लयच पाणी.
बर्फ झालेत. गॅस काढ, बाहेर काढ. हाय एक एक हाय बरी. लस्सी प्यायची का?
नाही, की नाही आवडत मला लय.
अंकिताच्या मावस भावाचं लग्न आहे रणजित.
उद्या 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 लग्न आहे.
आज म्हणजे ती लग्नासाठी आलेली दोन चार दिवस अगोदर.
हम्म.
तर रणजित होले आहे ना, काय नाव आहे त्याचं?
रणजित होलेच.
रणजित होले. आम्ही रंजा रंजा करते असं मेळ लागत नाही. रणजित आवर्जून आता ती लाडाने म्हणलो ठीक आहे, रणजित होलेचं लग्न आहे, लग्नाला आवर्जून भेट द्या का.
आम्ही सगळे रंजाच म्हणतो लाडान त्याला. हा मग काय तर सगळेजण या. होय, आम्ही तुमच्या सांगतोय.
हा, आणि इथे आड आडगावचे कुठं लग्न आहे?
सिद्धेश्वर मंदिरात लग्न आहे उद्या बारा पंचेचाळीस ला.
सिद्धेश्वर मंदिरात लग्न आहे. लग्नाला उद्या बारा पंचेचाळीसला लग्नाला या.
सगळं आम्ही प्लॅन मग
बस आता काय झाले दोन चार आता भजन होतं, मोकर भजन होतं मग.
काय मग इथं मला आता कंटाळा आलाय, झोप आली आता मला.
ते म्हणते मोकर भजन होते. त्यांचे तर डोळे असे तर्र झाल्यासारखे झाले, खूप कंटाळून गेलेत.
मग त्यांच्या सुट्टी नंतर आजचा दिवस आहे ना.
रात्री मिरगावचा आराव चालू झाला का?
हा,
डीजे डीजे चाललं, डीजे वर नाचल्यासारखे हे झालेत. आता हा डीजे आहे का तिथे लग्नात?
मग काय उद्या लय मोठा डीजे लावलाय कसला.
तो आहे का असं असं नाचायला?
नाही आपल्याला नाही नाचायचं बाबा.
काजल लग्नाला जायची, काजलला सांगून दिले मी.
हा
लग्न दे.
काजलबाई लिंबू
आता आता ही काय आणलंय ते दाखव पुढे हे.
ती नवरदेवाचा टोपण तिने आणलेला, ती गाऊन मौंडवळ्या ती घेतलं कट्यार बाशिंग.
ओके ओके, टोप दाखव आता. फिरव कॅमेरा त्याच्यात. हा, वॉशिंग फिशिंग त्याच्यात आहे. हे सगळं ही चकुलीकडे जबाबदारी आणि ॲज कलोरी कशी असते ती जबाबदारी चकुलीकडे.
मुख्य कलवरी.
हा जावा.
मग कशाला?